माझ्याकडे फक्त 5 मिनिट आहेत आणि मला बाहेर जायचं आहे. आता मला आवरायला अजिबात वेळ नाहीये, मेकअप करायला तर त्याहूनही वेळ नाहीये, पण मला छान दिसायचंय. एवढं तर सगळ्या गृहिणींचं होतच असेल किंवा सगळ्या लेडीजचं होतच असेल. कुठेही बाहेर जायचं म्हटलं की एकतर घरातलं सगळं आवरायचं असतं, शिवाय स्वतःला त्यातून वेळ द्यायचा आहे तर अशक्यच. त्यामुळे आपण आज बघणार आहोत की म्हणजे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आज हेच सांगणार आहे की एकदम हार्डली 5 मिनिटमध्ये आपण स्वतःचं आवरून अगदी छान कशा प्रकारे प्रेझेंट करू शकतो स्वतःला, किंवा जर तुमच्याकडे वेळ नसेल आणि खूप घाई असेल कुठेतरी जाण्यासाठी तर फक्त 5 मिनिटांमध्ये आपण छान असं चेहऱ्यावरती ग्लो म्हणजे छान दिसू, तर हे कसं मॅनेज करायचं हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. नमस्कार, मी भाग्यश्री स्वागत करते तुमचं आपल्या आजच्या छानशा व्हिडिओमध्ये. चला मग आपल्या व्हिडिओला स्टार्ट करूया. सगळ्यात पहिल्यांदा आपला जो चेहरा आहे तो स्वच्छ फेस वॉशने धुवून घ्यायचा. किंवा तुमचा जो काही नॉर्मल सोप असेल त्याने तुम्ही जरी धुवून घेतला तरी काहीच हरकत नाही. पण जर कुठे तुम्हाला बाहेर जायचं असेल आणि त्याच्या आधी खूप सारी तुम्ही कामं केलेली असतील तर चेहरा स्वच्छ धुवायला कधीही विसरायचं नाही. तर मी सुद्धा छान असा चेहरा फेस वॉशने माझ्या धुवून घेतलेला आहे. आता त्यानंतर पहिली स्टेप आपल्याला काय करायची आहे, तर सगळ्यात आधी आपल्याला मॉइश्चरायझर लावायचा आहे. तो कशासाठी? तर मॉइश्चरायझर लावल्यामुळे आपली जी स्किन आहे ती छान सॉफ्ट राहते. त्याचबरोबर जे पुढे आपण क्रीम वापरणार आहे लॉंग लास्टिंग राहील, टिकून राहील, त्याचबरोबर आपल्या स्किनवरती ग्लोही राहील. तर सगळ्यात आधी आपण मॉइश्चरायझर लावून घेऊयात. तर माझं मॉइश्चरायझर मी अगदी हाताला लावलेलं आहे, मानेला आणि चेहऱ्याला सुद्धा लावून घेतलेला आहे. तर मॉइश्चरायझर लावून झाल्यानंतर आपल्याला पुढची स्टेप काय करायची आहे, तर बघा सगळ्यात महत्त्वाचा घटक म्हणजे बीबी क्रीम. मी इथे पॉन्ड्सची बीबी क्रीम वापरणार आहे. तुम्हाला जी कोणती वापरायची असेल ती तुम्ही वापरू शकता, त्याचं काहीच हे नाही. तर तळ हातावरती घ्यायची कायम आपण कोणतीही क्रीम घेताना ना तळ हातावरती घ्यायची का? आपले तळहात जे असतात ते शक्यतो जर्म फ्री असतात, इथे अजिबात जर्म्स वगैरे काही नसतात, कारण ज्यादा कुठे हे टच होत नाही, त्यामुळे ते जर्म्स असण्याची शक्यता खूप कमी असते. त्यामुळे याचा वापर करायचा शक्यतो. मग असं टॅप टॅप करत वगैरे आपण हे लावू शकतो.
तर लावून झालेला आहे बीबी क्रीम, सगळ्यात महत्त्वाचा घटक लावून झालेला आहे. आता आपली जी काही नॉर्मल पावडर असेल तर ती आपण लावायची आहे. तर बघा, साधी लिपस्टिक लावल्यामुळे आपल्या चेहऱ्यामध्ये किती फरक पडतो, तुम्ही पण हे ऑब्झर्व केलं असेल. तर बघा किती छान साधा अगदी 5 मिनिटांमध्ये म्हणजे 3 इन्ग्रेडियंट्सपासून आपण फक्त मेकअप केलेला आहे. तर एकतर पहिलं मॉइश्चरायझर, सनस्क्रीनचाही वापर करू शकता. सनस्क्रीनमुळे म्हणजे जर उन्हात जाणार असाल तर सनस्क्रीन हे आवश्यकच आहे. तर ते सुद्धा नक्की यूज करा. आता उन्हाळा सुरू होत आहे, त्यामुळे सनस्क्रीन सुद्धा लावणं हे भाग आहे आणि त्यामुळे आपली स्किन छान राहते, काळवंडली जात नाही सनस्क्रीनमुळे. तर ते नक्की वापरलं पाहिजे सनस्क्रीन आता उन्हाळ्यामध्ये. तर तुम्ही पाहिलं, आधी आपण मॉइश्चरायझर लावलं, त्यानंतर बीबी क्रीम लावली आणि नंतर आपली टॅल्कम पावडर जी आपण रेग्युलर यूज करतो ती लावायची. हे लावून सुद्धा आपल्या चेहऱ्यामध्ये इतका फरक पडतो ना खरंच. हे 3 गोष्टी, मॉइश्चरायझर आणि बीबी क्रीम, त्याचबरोबर पॉन्ड्स पावडर, ह्या 3 गोष्टी शक्यतो आपल्या घरामध्ये आता हल्ली सर्रास सगळ्यांच्या घरी असतातच. त्यामुळे तुमच्याकडे जेव्हा वेळ नसेल तर त्यावेळेला तुम्ही अशा प्रकारे कमी वेळामध्ये छान असा मेकअप लुक स्वतःला देऊ शकता. तर नक्की तुम्ही सुद्धा ट्राय करा. तर आपण ह्या 3 गोष्टी तर लावल्याच, पण तुम्ही जर रेग्युलर काजळ वापरत असाल तर तुम्ही ते सुद्धा लावू शकता. मी आता लावलेलं नाही तरी पण मी तुम्हाला लावून दाखवते. रेग्युलर शक्यतो काजळ एवढ्या म्हणजे वापरलं जात नाही, वापरणारे वापरतात, पण तुम्ही ते हवं असेल तर तुम्ही तो सुद्धा लुक देऊ शकता. तर एवढ्या कमी प्रोडक्टमध्ये आपण किती स्वतःला छान प्रेझेंट करू शकतो आणि रोज डेली असं खरं राहिलं पाहिजे, डेली अपडेट राहिलं पाहिजे, अप टू डेट राहिलं पाहिजे, कारण आपल्याला पण त्यामुळे फ्रेश वाटतं, कॉन्फिडंट वाटतं. तर I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ हेल्पफुल ठरला असेल आणि जर आवडला असेल तर एक लाईक करायला विसरू नका. आणि अजून कोणत्या नवीन विषयावरती तुम्हाला व्हिडिओ पाहायला आवडेल हे सुद्धा मला कमेंट करून सांगायला विसरू नका. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.